नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, माघ कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री असे म्हटले जाते. तर यावर्षी 2024ची 8 मार्चला महाशिवरात्री ही आलेली आहे आणि तसेच दर महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीला आपण शिवरात्री साजरी करत असतो. तर माघ महिन्याच्या चतुर्दशीला जी शिवरात्री येते तर त्या दिवशी भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस असा मानला जातो. तर महाशिवरात्रीच्या या दिवसानंतर दिवस मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांच्या लघुरुद्र महारुद्र यांचे अभिषेक करत असतो आपण आणि भगवान शंकरांचा आवडतीचा दिवस हा असतो. तर ज्यांना सोमवारचं व्रत करणं शक्य होत नाही तर त्यांनी महाशिवरात्रीचा उपवास अवश्य करावा. तर महाशिवरात्रीचे व्रत केल्याने आपल्याला प्रदोष व्रत केल्याचे आणि सोमवार व्रत केल्याचे फळ मिळते. तर या दिवशी आपल्याला कोणते नियम पाळायचे आहे, घरामध्ये काय करावे काय करू नये, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अंघोळ करा. तर याने काही तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही बाधा असेल किंवा पितृदोष असेल, काही दोष असेल तर ते नष्ट होते. तसेच या दिवशी घरातील वातावरण चांगलं कसं राहणार याची काळजी घेणे. तर या दिवशी कोणाचं वाईट चिंतू नये, कोणावर चिडून तसेच कोणाबद्दल वाईट बोलू नये. तर या सर्व गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपण या दिवशी जे महाशिवरात्रीचे व्रत करणार आहोत तर त्याचे फळही आपल्याला मिळेल. तर हे व्रत कोणीही करू शकतं. तर भगवान शंकर हे वैरागी आहे, तर भक्तांच्या हाकेला ते धावून येतात. तर या दिवशी काही चुका या आपल्याला टाळायच्या आहेत. तर या दिवशी मद्यपान, धूम्रपान हे या दिवशी टाळायचे आहेत. तर तुम्ही जरी उपवास करणार नसेल तरीही आपण या दिवशी या गोष्टी टाळणे खूप गरजेचं आहे. त्याबरोबरच मांसाहारही आपल्याला या दिवशी टाळायचा आहे. त्याचबरोबर हा उपवास गरोदर महिलांनी करावा का, तर त्या पण करू शकता, पण तुमच्या तब्येतीची काळजी घेऊनच तुम्ही हा उपवास करावा. तर उपवास धरला तरीही फलाहार घेऊन उपवास करायचा आहे. तर बरेच जण काहीही न खाता उपवास करतात, तर तसं करू नये. तर काहीतरी खाऊनच उपवास करावा. तर महिलांना जर उपवास करायला जमलं नाही तर शेवाही तुम्ही करू शकता. तसेच या दिवशी ब्रह्मचर्याचे हे पालन करायचे आहे. यामध्येही जर तुम्ही व्रत केलं किंवा व्रत केलंही नाही तरीही तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तर महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खाऊ नये, तसेच फलाहार आणि साबुदाणा किंवा दुधाचे पदार्थ खाऊनही तुम्ही हे व्रत करू शकता. तसेच भगवान शंकरांच्या पिंडीवर या दिवशी अभिषेक करत असाल तर तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर तुम्ही घरी करणार असाल, भगवान शंकरांच्या पिंडीवर घरी अभिषेक करणार असाल तर तुम्ही जे ताट घेणार आहात तर तुम्ही जर पंचामृताने अभिषेक करणार असाल तर तुम्ही तांब्याचं ताट घेऊ नका किंवा वाटी घेऊ नका किंवा चमचही तांब्याचा घेऊ नका, कारण पंचामृतामध्ये आपण दही टाकतो आणि दह्यामुळे दही आणि तांबं जेव्हा एकत्र येतं तर त्याचं विष तयार होतं. त्यामुळे तुम्ही जर पंचामृताने अभिषेक करणार असाल तर तुम्ही तांब्याचं कोणतंही भांडं अभिषेकासाठी घेऊ नये. त्यानंतर बेलपत्र अर्पण करताना तर बेलपत्र हे 3 पानं असतील ज्याला, तर तेच बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच ते तुटलेलं किंवा खराब झालेलं असेल तर ते अर्पण करू नये. तसेच अक्षता अर्पण करताना त्याही चांगल्या बघूनच आपल्याला अर्पण करायच्या आहेत, खंडित अक्षता अर्पण करायच्या नाहीत. तसेच भगवान शंकरांचा अभिषेक करताना म्हणजे शिवपिंडीचा अभिषेक करताना शंखाने अभिषेक करू नये. तसेच तुलसीपत्रही भगवान शंकरांना अर्पण करू नये. त्याचबरोबर हळदी कुंकूही अर्पण करायचे नाही. तसेच त्यांना चंदन भस्म तर हे तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर बेलपत्र अर्पण करताना विषम संख्येमध्ये अर्पण करावे, समसंख्येमध्ये अर्पण करू नये. तसेच मासिक धर्म असेल तर तुम्ही उपवास करावा पण सेवा नाही करायची. तर भगवान शंकरांचे जे स्तोत्र मंत्र आहे तर तेही तुम्ही त्याचाही जप करू शकता किंवा श्रवण केलं तरीही चालेल. फक्त पूजा करायची नाही. उपवास करू शकता पण पूजा करायची नाही. नामस्मरण तुम्ही करू शकता. त्यानंतर गरोदर महिलांनी मंदिरात जाऊन 7व्या महिन्यानंतर, ज्यांना 7वा महिना आहे तर 7व्या महिन्यानंतर मंदिरात जाऊन ही पूजा करू नये, तर त्यांनी घरातच सेवा या करायच्या आहेत. तर महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य सर्वांनी हे नियम पाळावे. नक्कीच भगवान शिवशंकर तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आणि ज्या काही इच्छा आहे तर त्या नक्कीच पूर्ण करतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.